ढोकळा कसा असावा तर असा एकदम आतपर्यंत एकसारखा जाळी सुटलेला, तेव्हाच तो मौसूद होतो, घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही. तर जाळीदार ढोकळ्याच्या टिप्स मी आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ढोकळा करत असताना प्रमाण चुकलं किंवा नीट फेटला गेला नाही, सगळं साहित्य नीट मिसळलं गेलं नाही तर ढोकळा नीट फुगणार नाही, नाहीतर मध्येच कच्चा राहील किंवा त्यामध्ये लाल पॅचेस येतात, अशी बरीच कारणं आहेत. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त लुसलुशीत जाळीदार एकदम डबल फुगणारा बेसनाचा ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. पण इथे आज आपल्याला ढोकळा फेटायचाच नाही, तर आज आपण मिक्सरचा वापर करून ढोकळ्याचं मिश्रण करायचं, जे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होतं आणि त्याचबरोबर सगळ्या साहित्यात मिक्सरचा वापर करून मिसळल्यानंतर ढोकळासुद्धा एकदम डबल फुगतो. चला तर मग वजनी आणि वाटीच्या प्रमाणात साहित्य बघू. तर ढोकळा करताना शक्यतो असे मेझरिंग कप वापरतो, हे बाजारात सगळीकडे उपलब्ध असतात. हा इथे एक कप हा दोनशे पन्नास एम एलचा आहे. त्याचप्रमाणे बाजारामध्ये स्टीलचे टीस्पून आणि टेबलस्पून येतात, त्याचा वापर केलाय. आणि जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल तर पोहे खाण्याचा चमचा वापरून हे माप कसं घ्यायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. तर आपल्याला मिक्सरचं भांडं लागणार आहे. आता यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून पिठी साखर घालायची. जो टेबलस्पून असतो ना त्याने साखर मोजते, आणि जर आपल्याला पोहे खायच्या चमच्याने साखर मोजायची असेल तर मी इथे तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, एक टेबलस्पूनमध्ये दीड चम्मच भरला आहे, तर म्हणजे मी दोन टेबलस्पून पिठी साखर घेतली, तर मग पोहे खायच्या चम्मचने तीन चम्मच पिठी साखर भरते. आता आपल्याला तेल घ्यायचे आहे. तेलसुद्धा तीन टेबलस्पून घ्यायचे आहे, पण तेल हे लिक्विड आहे, याचं स्पून प्रमाण बदलतं. जर आपण पोहे खायच्या चमच्याने मोजायला गेलो तर बघा जवळपास दोन चमचे भरले आहेत आणि या चमच्याने तेल मोजताय तर तुम्हाला सहा चमचे या पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचे आहे. आता इथे मी एक टीस्पून लिंबू सत्व घेतले आहे. हे तुम्हाला कुठेही बाजारात मिळेल.
आणि या पोहे खायच्या चम्मचने मोजायला गेलो तर अर्धा चम्मच भरते, म्हणजे तुम्हाला पोहे खायच्या चम्मचने लिंबू सत्व अर्धा चम्मच घ्यायचे आहे. आता यामध्ये हळद घालायची. हळद तर अगदी कमी घालायची, दोन चिमूट हळद. हळद जर जास्त झाली तरी देखील ढोकळा लालसर होतो किंवा त्याच्यामध्ये लाल पॅचेस येतात. आता हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर आपण एक मिनिटभरासाठी मिक्स करून घेतले, अगदी छान मिक्स झालंय. आता आपल्याला बेसन घ्यायचे आहे. इथे मी दीड कप बेसन घेणार आहे. तर इथे मी एक कप बेसन घेतले. आता तुम्ही म्हणाल एका कपाचं माप किती आणि कसं घ्यायचं, तर आता मी बेसन पण पोहे खायच्या चम्मचने तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, असा चम्मच हा भरून घ्यायचा. बघा, पोहे खायच्या चम्मचने बेसन चौदा चम्मच भरले आहे, म्हणजे दीड कप बेसनसाठी एकवीस चम्मच बेसन लागते. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धा कप पाणी घेतले आहे. पाण्याचे योग्य प्रमाण मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण काही बेसनमध्ये पाणी कमी लागते तर काही बेसनमध्ये पाणी जास्त लागते. आता आपण फक्त थोडं थोडं पाणी घेऊन मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घालायचे. आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊ. हे आपण मिक्सरला फिरवून घेतले आहे. आता यामध्ये पाणी घालून पुन्हा हे फिरवून घेऊ. आता हे मिश्रण तयार झाले आहे. थोडे थोडे पाणी घेऊन हे मिक्सरला मी तीन वेळा फिरवून घेतले. तर बघा हे टेक्स्चर कसे आहे. तर हे असे पाहिजे ढोकळ्याचे बॅटर, यापेक्षा जास्त पातळ नाही करायचे, नाहीतर मग ढोकळा फुगणार नाही. आणि यापेक्षा जास्त घट्ट पण नाही बॅटर ठेवायचे, नाहीतर मग ढोकळा ताटल्यासारखा होतो. तर ढोकळ्याचे बॅटर हे असेच पाहिजे. आता हे थोड्या वेळासाठी असेच झाकून ठेवू. तर आपलं मिश्रण पण तयार झालं, पण आपण त्यामध्ये अजून सोडा घातलेला नाही.
सगळं प्रमाण व्यवस्थित असणं ढोकळ्यासाठी गरजेचं आहे, पण सोडा किंवा इनो हे पॅकेटमधून काढले किंवा पाणी मिसळलं तर ते पटकन ॲक्टिव्ह होतात आणि तितकेच लवकर इनॅक्टिव्ह होतात. त्यामुळे ते ॲक्टिव्ह असतानाच त्याला उष्णता मिळाली तर ढोकळा अगदी व्यवस्थित फुगून येतो आणि सोडा त्याचं व्यवस्थित काम करतो. त्यामुळे ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये सोडा किंवा इनो घालण्याआधीच ज्या भांड्यामध्ये ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे त्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. ते पाणी उकळत असलं पाहिजे आणि ज्या भांड्यामध्ये ढोकळा आपण सेट करायला ठेवणार आहे त्याला तेल लावून घ्यायचं. ही तयारी आपण आधीच करून घ्यायची. पाण्याला उकळी आली की मगच सोडा घालायचा आणि मग मिश्रण आपण त्या गरम पाण्यामध्ये ठेवलं की मग सोडा त्याचं पटकन काम करायला चालू करतो. तर आपलं मिश्रण पण तयार झालंय. इथे आपण पाणी पण उकळायला ठेवलंय. आता भांड्याला तेल लावून घेऊ. इथे मी एक कुकरचा डबा घेतला आहे. तुमच्याकडे जे भांडं उपलब्ध असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्याला थोडंसं सगळीकडून तेल लावून घेऊ. आता सगळ्यात महत्त्वाचं हे ते आपल्याला घालायचं आहे सोडा. मी एक टीस्पून सोडा घेते. त्यासोबत इथे मी पाव चमचा सोडा घेते आणि पोहे खायच्या चमच्याने एक चम्मच सोडा एवढा भरतो. आता सोड्यावर एक चम्मच पाणी घालते, म्हणजे सोड्याचे रिॲक्शन होईल. आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊ. आता हे मिश्रण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचे. ढोकळा करत असताना लक्षात घ्या, वर साधारण एक ते दीड इंच जागा पाहिजे. आता यामध्ये सगळं मिश्रण घातलं. हे आता थोडंसं असं सेट करून घ्यायचं. दुसरीकडे आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. यामध्ये तुम्ही असे स्टँड ठेवा किंवा एखादी छोटी प्लेट ठेवली तरी चालेल. आता याच्यावर हा ढोकळ्याचा डब्बा ठेवायचा. गरम आहे कढई, त्यामुळे मी पकडीने हा डब्बा ठेवते. याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला मध्यम गॅस करून सतरा ते वीस मिनिटांसाठी वाफ काढायची. पण सुरुवातीचे पंधरा मिनिट याला अजिबात उघडून बघायचे नाही, कारण आपण काय करतो, सारखं उघडून बघतो. त्यामुळे काय होतं की आपण यामध्ये सोडा घातलाय आणि त्याला उष्णता मिळाली की सोडा त्याचं काम करतो. जर आपण याला पाच दहा मिनिटाच्या आतच उघडलं तर बाहेरची थंड हवा आत जाते आणि सोडा मग डिस्टर्ब होतो, मग तो आपलं काम चोखपणे बजावत नाही. त्यामुळे नीट काळजी घ्या, पंधरा मिनिट अजिबात उघडून बघू नका. आता ढोकळा आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी मध्यम गॅसवर वाफवून घेऊ.
तर आता सतरा ते वीस मिनिट होत आले आहेत. गॅस आता बंद करते आणि ढोकळा चेक करूयात. तर सुरी बघा, मध्ये रोवून बघितली तर सुरी बघा एकदम क्लीन येत आहे, म्हणजे ढोकळा ओलसर नाही. आपला ढोकळा हा व्यवस्थित शिजला आहे. आता हे बाहेर काढून थंड करून घेऊ. ढोकळा आपला तयार झालाय, पण तो पूर्ण थंड झाला की मगच आपण याला बाहेर काढायचे, म्हणजे व्यवस्थित ढोकळा बाहेर निघतो. आता आपला ढोकळा थंड होईल तोपर्यंत याची फोडणी करून घेऊ. इथे मी भांड्यामध्ये टू टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये तीन मिरच्या मधून हाफ करून घेतलेत. मिरच्या पण तेलात छान भाजायच्या. सहा ते सात कढीपत्त्याची पाने यात घालायची. आपली फोडणी तयार झाली. आता आपण ढोकळ्यासाठी आंबट गोड पाणी तयार करू. इथे मी आंबट गोड पाणी बनवण्यासाठी बाउल घेतला आहे. आता यामध्ये पाव टीस्पून सायट्रिक ॲसिड घेतले आणि पाच टेबलस्पून पिठी साखर आणि दोन चिमूटभर मीठ. आता यामध्ये एक कप पाणी घेतले. हे सर्व मिक्स करायचे. आता आपली फोडणी पण तयार आहे आणि आंबट गोड पाणी पण तयार केले. हे बघा, ढोकळा पण पूर्ण थंड झाला आहे. कडायाच्या मनाने सुटून आलेले आहेत. आता याच्यावर हा ट्रे ठेवलाय आणि याला उलटून घ्यायचं. आता या डब्यावर अशा पद्धतीने थोडं थोडं टॅप करायचं. तर हे बघा, सहज ढोकळा सुटला आहे आणि बघा किती मऊ पण झाला आहे. याला जाळी पण छान सुटली आहे. आता ढोकळा कापून घेऊ. तर मी कापते, तुम्हाला कळत असेल. हे बघा, ढोकळा किती आतपर्यंत छान शिजला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व ढोकळा कापून घेऊ. बघा, अजिबात चिकट नाही, किती मऊ झाला आहे.
ढोकळा आपला परफेक्ट झाला आहे. आता आपण यावर आंबट गोड पाणी तयार केलेले यावरती सोडू. यामध्ये पाणी सोडण्याचं कारण म्हणजे ढोकळा दाटल्यासारखा आणि खाताना कोरडा कोरडा लागत नाही, त्यामुळे हे पाणी नक्की यामध्ये घाला. थोडं आंबट थोडं गोड असे पाणी तयार करून यामध्ये घाला, म्हणजे सेम बेकरीसारखा ढोकळा लागतो. आणि ढोकळा काय करतो, जेवढे पाणी घालाल तेवढे तो आत घेतो, त्यामुळे जोपर्यंत ढोकळा कोरडा लागत नाही तोपर्यंत त्यामध्ये पाणी घाला. खूप जास्त पण पाणी घालू नका. आता फोडणी पण थंड झाली आहे, यावर घालून घेऊ. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपला ढोकळा तयार झालेला आहे. इथे सांगितलेल्या सर्व टिप्स नक्की वापरा. फेटण्यासाठी मिक्सरचा वापर केला तर दोन मिनिटांमध्ये मऊसूद सगळं मिश्रण मिक्स होईल आणि वाफवताना सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. तर करून बघा ही रेसिपी. कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.